तयार झालेत आपले मसालेदार आणि कुरकुरीत असे बटाट्याचे काप. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आज मी बनवते बटाट्याचे कुरकुरीत काप. तर बटाटा मोठा मध्यम आकाराचा मी बटाटा घेतला, मध्ये कट केला आणि बघा या पद्धतीने मी सगळे बटाटे कट करून घेतलेले आहेत आणि ते पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. इकडे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता आपण चवीप्रमाणे एक अर्धा चमचा मी मीठ घालणार आहे. आणि आपण आता ह्याच्या फोडी करून घेतल्या होत्या ना बटाट्याच्या, त्या फक्त 2 मिनिटासाठी आपण ब्लांच करून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत फक्त 2 मिनिटं. हे बघा आता 2 मिनिटं झालेली आहेत आणि बटाटे अगदी थोडेसे उकडून घ्यायचे आहेत, जास्तीचे नाही. तर आता मी गॅस बंद करणार. आता हे बटाटे मी चाळणीवरती निथळून घेणार, म्हणजे आपल्याला पूर्ण पाणी काढून टाकायचं. बटाटे इकडे मी थोडेसे थंड करून घेतलेले आहेत. आता आपण पटापट मसाले घालूया. हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही चवीप्रमाणे घालू शकता, हिंग, धना जिरा पावडर, एक अर्धा चमचा अंदाजे मी आलं लसूण पेस्ट घालते, त्यामुळे टेस्ट छान येते. थोडंसं चटपटीत हवं म्हणून मी थोडंसं आमचूर पावडर घालते. तुम्ही लिंबूही घालू शकता किंवा नसेल घालायचं तरी काही हरकत नाही. आता हाताने आपण हे सगळं बटाट्याच्या फोडींना मिश्रण लावून घेऊया मसाले, म्हणजे चवीला छान लागतात. फ्रेंड्स, आज मी बनवते वरण भातासोबत खाण्यासाठी कुरकुरीत आणि चटपटीत असा बटाट्याच्या कापा. तर त्यासाठी मी ही तयारी केलेली आहे. आता 5 मिनिटासाठी मी हे असं ठेवून देणार. 5 मिनिटं झालेली आहेत. आत्ता मी याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालते, 1.5 चमचा घालते. ते आपलं बटाट्याला कोट झालं पाहिजे सगळं. आणि अर्धा चमचा मी बेसन घालते, बस एवढंच. हे बघा या पद्धतीनं सगळे बटाटे पिठाला कोट झाले, पीठ बटाट्याला कोट झालेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेणार. आत्ता मी ना तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक करून मी काप सोडून देणार आणि आपण हे कुरकुरीत तळून घेणार आहोत. चवीला खूप छान लागतात. इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा जेवणामध्ये तोंडी लावणं असतं किंवा वरण भातासोबत तर छानच लागतं. करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आता दुसरी बाजू खालीवर करून घेऊया. चिमटा असेल तर चिमट्याने पलटवा किंवा तुमच्याकडं झारा असतो झाऱ्याने पलटतं. मी चिमट्याने उलटवून घेते, व्यवस्थित उलटलं जातं. आत्ता बघा हे काप छान तळून झालेले आहेत. अतिशय कुरकुरीत, मसालेदार आणि आंबट चवीचे खूप छान लागतात. नक्की ट्राय करा. आता बाकीचे मी सगळे याच पद्धतीने.